काँग्रेसमध्ये विलिनीकरण पवारांचा निर्णय झाला तर फडणवीस अजित पवारांच्या हाती भोपळा मास्टर स्ट्रोक की हुकुमी डावपेचांवर पाणी सोडणं काँग्रेस कडून विलिनीकरणाचा प्रस्ताव शरद पवारांनी भाजपा हायकमांड हापकेल जुळवलं तर सोपं अजित पवारांना तर काय करावं हे सुचत नसेल महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा एक निर्णय नजीक भविष्यात होऊ शकतो विद्यमान राजकीय परिस्थितीत शरद पवार असा निर्णय घेऊ शकतात सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात काकापेक्षा फुटण्याची ताकद जास्त आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा एक मोठा निर्णय शरद पवार घेण्याची शक्यता आहे शरद पवार यांच्या गटाची पुण्यात बैठक सुरू आहे असं झाल्यास राज्यातील समीकरणे बदलली जातील सध्याच्या घडीला राजकारणात भाजपाची जी घोडदौड सुरू आहे ती रोखण्याच्या दृष्टीने शरद पवारांचा हा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो शरद पवार यांनी जो पक्ष स्थापन केलाय तो आता त्यांच्या हातून गेलाय मागच्याच आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळाले सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या राजकारणात काकापेक्षा पुतण्याची ताकद जास्त आहे शरद पवार आज ब्याऐंशी वर्षाचे आहेत त्यांना पुन्हा नव्यानं सर्व सुरुवात करावी लागणार आहे पक्षासाठी नवीन नाव आणि चिन्ह घेऊन त्यांना मैदानात उतरावं लागेल सध्या दिलेलं नाव फक्त राज्यसभा निवडणुकीपर्यंतच आहे या वयात नव्याने पक्ष करणं सोपं आहे शरद पवार यांचा उत्साह आजही कायम दिसतो पण त्यांचं वाढतं वय दिसून येतंय नव्यानं पक्ष उभारण्यासाठी त्यांना महाराष्ट्र दौरा करावा लागेल आज हातातून पक्ष गेल्यामुळे शरद पवारांबद्दल एक सहानुभूतीची लाट आहे पण सहानुभूती मतांमध्ये परावर्तित करण्यासाठी शरद पवारांना गावोगावचे दौरे करावे लागतील नव्या नेत्यांना द्यावी लागेल त्यासाठी सोळा ते अठरा तास काम करावं लागेल हे सोपं नाही त्या तुलनेत काँग्रेसमध्ये आपला गट विलीन केल्यास जास्त फायदा होईल महाराष्ट्रात काँग्रेसची ताकद सध्या खूपच कमी झाली कधी काळी राज्याच्या राजकारणावर एक वर्चस्व ठेवणारा काँग्रेस पक्ष भाजपाच्या धंझावाता दुबळा ठरतोय अशा वेळी शरद पवार काँग्रेसमध्ये गेल्यास काँग्रेसचा एक गट्टा मतदानात वाढ होईल शरद पवारांच्या सहानुभूतीचा काँग्रेसला फायदा होईल शरद पवार गटाचे सुद्धा काही उमेदवार सहज निवडून येतील महाराष्ट्रात भाजपाला स्वबळावर सरकार आणण्यासाठी एकशे पंचेचाळीसचा चा आकडा गाठावा लागणार आहे काँग्रेस राज्यात जितकी खच्ची होईल तितकाच भाजपाचा फायदा आहे भाजपाचा विस्तार होत जाणार आहे शरद पवार यांनी आपली ताकद काँग्रेसला दिल्यास काँग्रेस अजून बळकट होईल भाजपा आपल्या स्वप्नातून अलिप्त होईल त्यावेळी शरद पवार यांनी असा निर्णय घेतल्यास तो दोघांच्याही फायद्याचा राहू शकतो परंतु या पलीकडे जाऊन जर शरद पवार हे काँग्रेसमध्ये विलीन झाले तर मग सुप्रीम कोर्टामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षासाठी आणि चिन्हासाठी सुरू असलेली लढत आहे ती सुद्धा थांबवावी लागेल कारण जर विरोधामध्ये कोणी उरलंच नाही तर शरद पवार जर काँग्रेसमध्ये पूर्ण विलीन झाला तर मग राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह मिळवण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये कसा युक्तिवाद होणार तो विषय थांबेल त्यामुळे शरद पवार असा निर्णय घेतात की नाही हे पाहणंसुद्धा गरजेचं आहे परंतु उद्धव ठाकरेंची या अगोदरच याचिका दाखल आहे त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यावरती कधीपर्यंत निर्णय येतो त्यानंतर शरद पवार यांच्यावरती कोर्टामध्ये कामकाज सुरू होईल आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडी एकंदरीत बघितल्या तर शरद पवारांचं काँग्रेसमध्ये जाणं योग्य असेल की नसेल यावरती चर्चा सुरू होईल यावरती पवार विचार शंभर टक्के करतील पण जर काँग्रेससोबत शरद पवार गट जातोय तर भावी मुख्यमंत्री सुप्रिया सुळे असतील असं देखील एक अंदाज बांधून शरद पवार हे काँग्रेसमध्ये विलीन करू शकतात आता पाहणं हे गरजेचं आहे की शरद पवार नेमकं काय निर्णय घेतात यासोबतच जर शरद पवार गट काँग्रेसमध्ये गेला तर हा सगळ्यात मोठा झटका भाजपा हायकमांडला असणार आहे कारण इतके सगळे मनसुबे बांधून पक्ष बोडून ताकद वाढून सुद्धा जर शरद पवार गट पुन्हा एकदा नव्या पक्षास चिन्हासह जर मैदानात उतरला तर मग शरद पवारांना रोखणं भाजपासाठी शंभर टक्के जड जाईल याबाबत तुमचं काय मत आहे शरद पवारांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन झाला पाहिजे का नक्की कमेंट करा जय महाराष्ट्र